जामखेड तालुक्यामधील रत्नदीप मेडिकल फाउंडेशन संस्थेच्या आवारामध्ये जखमी हरण सापडलं आहे. याविषयी वनविभागाने जामखेड येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे उपचार केले. सदर हरिण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनी पाळलं असल्याचं वनविभागाच्या तपासामध्ये आढळून आलं आहे. त्यामुळे वनविभागाने 1972 वन्यजीव कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. तर 4 दिवसातच डॉक्टर भास्कर मोरे यांच्यावर दुसरा गुन्हा दाखल झाला आहे. कर्जत जामखेडचे वनपरिक्षेत्र अधिकारी मोहन शेळके यांनी माहिती दिली की दुपारी 1च्या सुमारास माहिती मिळाली की जामखेड कर्जत रस्त्यावरील रत्नदीप मेडिकल कॉलेजच्या आवारामधील पत्र्याच्या शेडमध्ये 6 महिन्याचे जखमी हरिण आहे. त्यानुसार सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ राहुरी, दक्षता पथक DM Bade, BS Bhagat, वनरक्षक प्रवीण उबाळे, रवी राठोड, शांतीनाथ सपकाळ, नागेश तेलंग यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पत्र्याच्या शेडमध्ये 6 महिन्याचे जखमी हरण त्यांना आढळून आले. तर या हरणाला जामखेड येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यांनी उपचार करून हे हरिण डोणगाव येथील नर्सरीमध्ये पाठवलं आहे. याविषयी तपास चालू केला असता काही व्हिडिओ आणि फोटो आढळून आले असून ते रत्नदीप संस्थेच्या आवारातील असल्याचं आणि ते संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनी पाळले असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. हरिण पाळण्याची परवानगी नसतानाही ते पाळण्यात आलं. त्यामुळे रत्नदीप संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्यावर 1972च्या वन्यजीव नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या संपूर्ण घटनेविषयी जामखेडचे वनपरिक्षेत्र अधिकारी मोहन शेळके यांनी अधिक सांगितले.
जामखेड येथील रत्नदीप मेडिकल फाउंडेशन येथे एक जखमी हरिण असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही त्या हरिण ताब्यात घेऊन उपचारासाठी पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल केलं. त्यानंतर आणखीन तपास केला असता सदर हरिण हे याच रत्नदीप मेडिकल फाउंडेशन कॉलेजमधील इमारतीमध्ये पाळलेले असल्याबाबत आम्हाला आढळून आले. त्यानुसार आम्ही पुढील तपास केला तर त्यात सदर हरिण हे प्रत्यक्षदर्शी तसेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आणि फोटो यावरून हे संस्थेमध्येच पाळलेले असल्याचे दिसून आलेले आहे. त्यानुसार आम्ही 1972चा वन्यजीव अधिनियमनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. यांनी अहवालानुसार संस्थेचे अध्यक्ष यांनी हे हरिण पाळलेले असल्याबाबत आम्हाला जबाब दिलेले आहेत. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. भास्कर मोरे यांनी हरिण पाळलेले असल्याबाबत प्रत्यक्षदर्शीने आम्हाला माहिती दिलेली आहे. त्यानुसार आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.